या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
श्री क्षेत्र शिर्डी येथून साई दर्शन झाल्यानंतर विधानपरिषदचे विरोधीपक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकारी यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकारी यांनी तालुक्याच्या काही समस्या त्यांच्यापुढे मांडून त्यांचे तालुक्यात भव्य दिव्य असे स्वागत केले व तालुक्यात भाजपा पक्षाची ताकद वाढविण्याच्या सूचना केल्या. रविवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे विधानपरिषदेचे विरोधीपक्षनेते प्रवीण दरेकर यांनी श्री क्षेत्र शिर्डी येथील साई दर्शन आटोपल्यानंतर सिन्नर येथील भाजपा कार्यकर्त्यांना एक धावती भेट द्यावी या विनंतीला त्यांनी मान दिला. त्यानुसार शहरातील संगमनेर नाका परिसरात त्यांचा ताफा कार्यकर्त्यांची भेट घेण्यास थोडा वेळ थांबला. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांचे सिन्नर नगरीत स्वागत केले आणि तालुक्यातील काही समस्यांबाबत त्यांच्याशी चर्चा केल्या व त्या समस्या सोडवण्याची त्यांनी कार्यकर्त्यांना शब्द दिला. याप्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, शहराध्यक्ष सचिन गोळेसर, ओबीसी आघाडीचे मुकुंद खर्जे, राहुल इनामदार, डॉक्टर दीपक श्रीमाळे, सुनील माळी, सजन सांगळे, मनोज शिरसाट, संदीप खर्जे, जगदीश खताळे, शिवसेनेचे किरण कोथमिरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज योगायोगाने साई मंदिराचं दर्शन घेऊन आमचे लाडके नेते, विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रवीण दरेकर साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी इथं सिन्नरकरांना भेट दिली आणि आमच्या काही एक दोन समस्या होत्या त्या पण त्यांनी ऐकल्या आणि ते सोडवण्याचं आश्वासन दिलं आणि आम्हाला सिन्नरकरांविषयी या ठिकाणी विशेष अशी आपुलकी दरेकर साहेबांनी दाखवली आणि येत्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा सहकार्य करण्यासाठी मी जरूर येईन असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला वचन दिलं आणि म्हणून मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक असं या ठिकाणी अभिनंदन करतो, मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे असेच लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे आम्हाला लाभले याचा आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतो आणि त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे आमच्या समस्या सोडवाव्यात असं मी या ठिकाणी त्यांचं आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत.
आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.